नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मोठी अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणीला जो एप्रिलचा हप्ता मिळणार आहे यामध्ये काही महिला अपात्र करण्यात आलेल्या आहे. हो महिलांनो, या ठिकाणी काही महिलांना एप्रिलचा हप्ता पाठवला जाणार नाही. तर ह्या महिला कोणत्या आहे, तुम्ही यामध्ये बसता की नाही बसत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा, निकषात अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणीचा लाभ बंद. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील शेतकरी महिलांना आता दरमहा पंधराशे रुपयेच, पुढचा हप्ता पंधरा एप्रिलपूर्वी मिळणार. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे, तर पुढचा हप्ता पंचवीस एप्रिलपूर्वी मिळणार. तर या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, तो लाडक्या बहिणीचा दहावा हप्ता आहे हा पंचवीस एप्रिलपूर्वी मिळणार आहे. म्हणजे पंचवीस ते तीस एप्रिल दरम्यान तुम्हाला शंभर टक्के पैसे या ठिकाणी पाठवल्या जाणार आहे. यापासून काही लाडक्या बहिणी वंचित राहणार आहे. तर या ठिकाणी बघा कोणकोणत्या बहिणी असणार आहे. तर सोलापूरची माहिती आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सोलापूर जिल्ह्यातील अकरा लाख नऊ हजार चारशे अठ्याहत्तर महिलांनी अर्ज केले होते. त्यांना पहिले तीन हप्ते मिळाले, पण आता निकषांच्या तंतोतंत पडताळणीत अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींचा लाभ कायमचा बंद करण्यात येत आहे. तर काही महिला या ठिकाणी अपात्र करण्यात आलेले आहे. त्यात बघा कोणकोणत्या महिला आलेल्या आहेत. तर त्यात सोलापूर जिल्ह्यातील चार चाकी स्वतःच्या नावावर असलेल्या बारा हजार महिला. तर या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे, तर बारा हजार महिला अशा आहेत की त्यांच्या नावावर चार चाकी आहे, म्हणजे स्वतःच्या नावावर चार चाकी आहे, घरच्याच्या नाही तर स्वतःच्या नावावर चार चाकी वाहनं असल्यामुळे त्यांना या ठिकाणी अपात्र केलेले आहे. अशा बारा हजार महिला आहे. तर आणि काही महिला अशा पण असणार आहे की त्यांच्या नवऱ्याच्या नावावर पण चार चाकी राहणार आहे, त्या पण महिला या ठिकाणी पुढे अपात्र केल्या जाणार आहे. सुरुवातीला फक्त ज्याच्या नावावर चार चाकी वाहन सापडलेले आहे स्वतःच्या नावावर, अशा बारा हजार महिला सोलापूरमध्ये या ठिकाणी अपात्र केलेले आहे. नंतर बघा, याशिवाय संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या सुमारे अठ्ठावीस हजार महिला. तर या ठिकाणी अठ्ठावीस हजार महिला अशा आहेत की त्यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत आहे. आपण महिला या ठिकाणी आता अपात्र केलेल्या आहे. तर लक्षात ठेवायचं महिलांनो, या ठिकाणी अपात्र करण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि या महिलांना आता लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाही. तर आणखी काही महिला या ठिकाणी अपात्र करणार आहे. तर बघा त्या महिला कोणत्या असणार आहे. तर शेतकरी सन्मान निधी योजना लाभ घेणाऱ्या एकोणीस लाख महिला लाडक्या बहिणी योजनेत असल्याचे निदर्शनास आले. त्यांना सन्मान निधीच्या दोन्ही योजनांमधून दरवर्षी बारा हजार मिळतात, म्हणून उर्वरित सहा हजार रुपये त्यांना प्रत्येक महिन्याला पाचशे प्रमाणे लाभ देण्याचा निर्णय झाला. तर ज्या महिलांना शेतकरी सन्मान योजनेचा लाभ मिळते त्यांची योजना या ठिकाणी कमी करण्यात आलेली असून त्यांना फक्त दरमहा आता पाचशे रुपयेच दिल्या जाणार. लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला पाचशे रुपये येत असेल तर समजून जायचं की तुमची शेतकरी सन्मान निधीच्या योजनेमुळे तुम्हाला या ठिकाणी आता पाचशे रुपये पाठवायला सुरुवात झालेली आहे.
आता आयकर भरणाऱ्या महिलांची पडताळणी राज्यस्तरावरून सुरू असून त्यातील अडीच लाखाहून अधिक उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणीचा लाभ देखील आगामी काळात बंद होणार आहे. लक्षात ठेवायचं महिलांनो, आता ज्या महिला आयकर भरतात त्यांची पण योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे. याची पडताळणीला सुरुवात झालेली असून त्या महिलांची पण योजना आता या ठिकाणी बंद करण्यात येणार आहे. तर योजनेचा आगामी हप्ता पंचवीस एप्रिलपूर्वी वितरित होईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले. तर या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, तो आगामी जो हप्ता आहे तो पंचवीस एप्रिलपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये पाठवला जाणार आहे. तर बघा, संजय गांधी निराधार योजना चारचाकी वाहन असलेल्या महिलांचा लाभ बंद करण्यात आला आहे. तसेच शेतकरी सन्मान निधी योजनामधील ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या प्रमाणात कमी मिळत आहे. म्हणजे त्यांना फक्त या ठिकाणी पाचशेच रुपये मिळत आहे. पण किती लाभार्थी कमी झाले, लाभ कधी मिळणार हे स्थानिक पातळीवर समजत नाही. तर हे खूप धक्कादायक बातमी आहे. तर ज्या महिलांच्या नावे चारचाकी वाहने आहेत त्यांचा पण लाभ या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे सोलापूरमध्ये आणि इतर जिल्ह्यामध्ये हा शंभर टक्के होणारच आहे. आणि ज्या महिला कर भरणाऱ्या आहेत त्या पण येणाऱ्या महिन्यामध्ये त्यांना अपात्र केल्या जाणार आहे, त्यांची योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे. तसेच संजय गांधी निराधार योजना ज्याच्या नावावर आहे, ज्या महिलांना मिळतं त्यांची पण योजना या ठिकाणी आता बंद होणारच आहे. ठीक आहे महिलांना, जर तुम्ही यामध्ये बसत असाल शंभर टक्के तुमची योजना या ठिकाणी बंद होणारच आहे. तर लक्षात ठेवायचं, पंचवीस एप्रिलपर्यंत तुम्हाला दहावा हप्ता मिळून जाईल. जर तुम्हाला आला नाही हप्ता तर समजून जायचं की तुमची योजना या कारणामुळे बंद करण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.